नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 24 जुलै वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी आणि हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. गणपती बाप्पांना संकट विघ्न दूर करणारे गणपती बाप्पा ओळखले जाते व त्याचबरोबर संकट मोचन विघ्नहरण करणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. आणि तसेच गणपती बाप्पांना बुद्धीचे व ज्ञान देणारे ज्ञानदेवता सुद्धा म्हटले जाते. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची पूजाही केली जाते. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्या जाते. त्यामध्ये जास्वंदाचे फूल, 21 मोदक अर्पण केले जाते. या वस्तू अर्पण करून गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात. पहा, ही जी चतुर्थी आहे अत्यंत मोठी आणि महत्त्वाची म्हटली गेलेली आहे. श्रावण आषाढ शुद्ध ही गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थी आहे. गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होतात. हे व्रत केल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात. तसेच या चतुर्थीच्या दिवशी काही उपाय व तोडगे केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला अशी एक वस्तू जाळायची आहे ज्यामुळे मुलाला लागलेली नजर असेल, दोष असेल किंवा संकट विघ्न असेल, घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य असेल, घरामध्ये खूप वास्तुदोष तयार झालेला असेल, गणपती बाप्पाची सेवा आराधना केल्याने जीवनातील सर्व दुःख संकट कायमचे दूर होतात. आणि या चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर्य, धनसंपत्ती आणि ऐश्वर्य यामध्ये भरभरून प्रगती होत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने गणपती बाप्पा आपल्याला शीघ्र फळसुद्धा देत असतात. कारण पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जागृत अवस्थेत पृथ्वी तलावर असते. म्हणून बरेच जण या दिवशी अत्यंत मनाभावातून सेवा व उपाय करत असतात. म्हणून ही वस्तू घरात जाळल्याने घरातील संकट विघ्न दूर होतात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते आणि घरातील विघ्न दूर होऊन घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना संकट दूर करणारे, संकटाचा नाश करणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. जर आपण मनाभावातून गणपती बाप्पाची सेवा व उपाय केले तर गणपती बाप्पा आवर्जून आपल्यावर प्रसन्न होतात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय तुम्ही करत असाल तर निश्चितच याचं फळ तुम्हाला प्राप्त होते. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्ही 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर पहा, 6 ते 12 वाजेपर्यंत 6 वाजेची वेळ आहे ती माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. या वेळेमध्ये जर हा उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. तर पहा, हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? तर पहा, घरामध्ये संकट विघ्न असतात, खूप नकारात्मकता असते, घरामध्ये चांगले कार्य घडत नाही, लग्न कार्य घडत नाही, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हे सर्व दोष नाहीसे होण्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी राहत असते, घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होते. आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल किंवा तुमचं मन एकाग्र करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे, ज्यामुळे तुमचं मन एकाग्र राहील आणि घरामध्ये शांतमय वातावरण तयार होईल. व त्याचबरोबर मुलाचे लग्न कार्य ठरत नसेल तर त्याच्या लग्नामध्ये बाधा येत असेल तर त्याचे लग्न चांगल्या ठिकाणी जुळून येतील, त्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लहान मुले आहे किंवा नोकरीला जात आहेत, मुलाला नोकरी चांगली लागलेली नसेल, अशा मुलांना शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी, त्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावशाली एक उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. हा उपाय केल्याने घरातील सर्व व्यक्तीच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असेल, घरामध्ये मतभेद आणि कुटुंबाचे नाते जे आहे ते तुटलेले आहेत, नातेसंबंध जुळण्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती जाळायची आहे आणि त्या वस्तूचं नेमकं काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपाय करण्यासाठी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, जास्वंदाचं फूल, दुर्वा, मोदक अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला इथे एक जे कापुराचं भांडं आहे ते घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापुराचं भांडं नसेल तर तुम्ही जी मातीची पंती आहे ती घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला अख्खं खोबरं म्हणजे वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी इथे आपल्याला अर्धी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या पंतीच्या दिव्यामध्ये 5 भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये 2 लवंग टाकायच्या आहेत, 2 वेलची टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे.
11 जे अखंड तांदूळ आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या अथर्व शीर्षाचे पठण आपल्याला 3 वेळा करायचे आहे. त्यानंतर आरती आपल्याला गणपती बाप्पाची म्हणून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य मोदक अर्पण करायचे आहे. जो तुम्ही स्वयंपाक बनवलेला आहे तो नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना तुम्हाला चंद्राचा मंत्र म्हणायचा आहे. चंद्राखाली तुम्हाला खिरीचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे खिरीचा नैवेद्य सर्व घरातील व्यक्तींना खाऊ घालायचा आहे. यामुळे पती पत्नीमधील वाद असेल असा चंद्रदेवाला नैवेद्य ठेवून सर्व घरातील व्यक्तींनी वाटावा आणि हा प्रसाद सर्वांनी खावावा. यामुळे घरातील वाद कमी होतात. त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा केल्यानंतर, चंद्राला अर्घ दिल्यानंतर, गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय कधीही उपवास सोडला जात नाही. म्हणून तुम्ही सर्वात प्रथम आरती करायची आहे गणपती बाप्पाची, त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. चंद्रोदय वेळ आहे 9:20 चंद्रोदयाची वेळ आहे. त्यामुळे हा उपवास तुम्ही चंद्र निघाल्यानंतर, चंद्राची पूजा केल्यानंतर आवर्जून सोडावा. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते, घरामधील विघ्न दूर होतात, घरामध्ये एक शांततेचं वातावरण तयार होत असते, घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या घरामध्ये सर्व दुःख संकट विघ्न दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.